नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा अकरा दिवसांचा गणपती असल्या कारणामुळे आपण ऐकत आहोत अकरा दिवस अकरा कथा. कथेचे नाव आहे प्रदक्षिणा. एकदा गणेश आणि कार्तिकेय यांच्यात वाद झाला. जगाची प्रदक्षिणा कोण आधी मारतो? शंकर पार्वतींनी सांगितलं, जो आधी फेरी मारेल तो विजयी. कार्तिकेय मोरावर बसून निघाला. पर्वत, समुद्र, आकाश, संपूर्ण जग त्याने फिरून घेतलं. गणेश मात्र शांतपणे आईवडिलांकडे पाहत राहिला. तो म्हणाला, माझं संपूर्ण विश्व म्हणजे माझे माता पिता. आणि त्याने त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली. जेव्हा कार्तिकेय परत आला तेव्हा गणेश आधीच विजयी ठरला होता. देव म्हणाले, पालकांची सेवा हीच खरी जगप्रदक्षिणा आहे. शिकवण: खऱ्या अर्थानं जग जिंकायचं असेल तर प्रथम आईवडिलांचा सन्मान करा. त्यांच्याच चरणी संपूर्ण विश्व सामावलेलं असतं. धन्यवाद.